नमस्कार, मी ज्योती पाटील. नवीन एका व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज बघणार आपण थर्टी फोर साईजचं फोर टक्सचं ब्लाऊज. तर काय करणार आहोत आपण आता इथे कटिंग करणार आहोत. त्यानंतर आपण इथे बॅक पार्ट तर मी कट करून घेतलेला आहे, तर फ्रंट पार्ट जे आहे ते आपल्याला कट करायचं आहे. याच्या अगोदरची मी आडो अठ्ठावीस साईजचं फोर टक्स दाखवलं होतं. फोर टक्स मध्ये सुद्धा दोन प्रकार आहेत. इथे पाहू शकता, तुम्हाला इथे मी एक्सप्लेन सुद्धा केलेला आहे या अगोदरच्या व्हिडिओमध्ये, तिथे जाऊन तुम्ही पाहू शकता. तर याच पद्धतीने आता आपण फोर टक्सचं थर्टी फोर साईज ही साईज बघणार आहोत. आता फोर थर्टी फोर जी साईज आहे तर ही आपण थर्टी सिक्स मध्ये सुद्धा यूज करू शकतो. तर यूज करताना आपल्याला काय बदल करायचे आहे ते सुद्धा मी तुम्हाला सांगते. तर इथे आपण काय करणार आहोत, थर्टी फोर साईज मध्ये आपण साईज इथे दाखवते तुम्हाला. साडेआठ इथं घेतलेला आहे आपण दीड इंच मार्जिन. त्यानंतर उंची घेतलेली आहे चौदा इंच, तेरा आहे, एक इंच आपण खाली मार्जिनसाठी घेतलेला आहे. तर हे झालं आपलं थर्टी फोर साईज मध्ये ब्लाऊजची बॅक पार्ट कटिंग. आणि आपले इथं आलेला आहे कमरेचा आकार साडेसात, त्याच्यामध्ये एक इंच आपण टकसाठी घेतलेला आहे आणि दीड इंच आपली कंपल्सरी शिलाई मार्जिन असणार आहे. ही मार्जिन आपण दोन इंच सुद्धा घेऊ शकतो, आवडीनुसार आपल्याला याच्यामध्ये बदल करायचे आहे. टक्स आपण सेंटर मधून काढून घेतलेला आहे. त्यानंतर बॅक पार्टचा आपण नेक घेतलेला आहे साडेनऊ इंच गळा. इथे ब्रॉड ठेवायचा असेल तर इथे तुम्ही तीन इंच सुद्धा घेऊ शकता. ब्रॉड आवडत असेल तर आपल्याला आवडीनुसार वाढवायचं आहे. जर इथे तुम्हाला उंची आणि रुंदी वाढवायची असेल तर इथलं माप कमी ठेवायचं असतं. तर साईज आली लक्षामध्ये तुम्हाला, थर्टी फोर साईज मध्ये फोर टक्सचं ब्लाऊज आपण करणार आहोत. तर थर्टी फोर साईज मध्येच आपण थर्टी सिक्स साईज मध्ये सुद्धा आपण ब्लाऊज शिवू शकतो. त्यात काय बदल करायचे आहेत हे सुद्धा मी पुढे सांगितलेलं आहे. चला तर मी पुढे दाखवते तुम्हाला. प्रत्येक साईजसाठी आपण काय करत असतो, इकडे आपल्याला अर्धा इंच एक्स्ट्रा ठेवायचं असतं. आता बॅक पार्टनुसार पाठीमागे सुद्धा आपण एक इंच किंवा अर्धा इंच उंची जी आहे ती वाढवून घेतो. तर एक इथं आपण या पद्धतीने रेष देऊन घेणार आहोत. या पद्धतीने पाहू शकता, अशी आपण एक रेष देऊन घेतलेली आहे आणि इथे एक आपण सरळ रेष देऊन घ्यायची आहे. ही झालं आपलं जशास तसं मार्किंग करून घ्यायचं आहे. इथे आपल्याला अर्धा इंच ठेवायचं आहे, अर्धा इंचपेक्षा जास्त ठेवायचं नाहीये. अर्धा इंच आहे, मी इथं नॉर्मल कट करून घेणार आहे. अर्धा इंच ठेवायचं आहे या पद्धतीने.
आता आपण जशाच तसे याला ड्राफ्ट करून घ्यायचा आहे. पाहू शकता जशाच तसं आपण याला लाईन देऊन घ्यायच्या आहेत. जिथे आपली मार्जिन आहे या पद्धतीने मार्जिनच्या मार्जिन ठिकाणी आणि टक्स आपण असा हे करून घेणार आहोत. टक्स आपल्याला नंतर फ्रंट पार्ट मध्ये वेगळा द्यायचा असतो. आता हा पार्ट आपण काढून घेणार आहोत. गळ्याचा आकार इथं एक काढून घ्यायचा आहे. ही झाली आपली ड्राफ्टिंग. आता हा मोंढा जे आहे म्हणजेच आर्महोल राऊंड इथे आपण काढून घ्यायचा आहे, म्हणजे आपल्याला समोरचा पार्ट घेत असताना लक्षात येऊन जाईल. इथे आपल्याला पाव इंच आतून घ्यायचं असतं, कुठेही इथे जास्त बदल करायचा नाही या पद्धतीने. त्यानंतर गळा घ्यायचा आहे आपल्याला. आपल्या जेवढाही समोरचा गळा आपल्याला आवडतो बॅक पार्ट नुसार आपण पाहतोय, तुम्ही इथे डायरेक्ट कपड्यावरती सुद्धा कट करून घेऊ शकता. उंची घेणार आहोत आपण साडेपाच इंच. थर्टी फोर मध्ये आपल्याला आपल्या आवडीनुसार उंची इथं आपण घेऊ शकतो आणि रुंदी सुद्धा इथं आपल्याला जसं कम्फर्टेबल वाटेल त्या पद्धतीने टाकायचं आहे. इथे मी ब्रॉड ठेवणार नाहीये, आवडत असेल तर आपण इथं ठेवून घेऊ शकतो. हा आपण आकार देऊन घेतलेला आहे. घरी आपल्याला आकार द्यायची प्रॅक्टिस भरपूर करायची आहे. त्यानंतर आपल्याला खाली सुद्धा एक इंच वाढवून घ्यायचं आहे, जेणेकरून आपल्याला हे शिलाईमध्ये जात असतं. या पद्धतीने ही झाली आपली शिलाई मार्जिन. त्यानंतर याच्यामध्ये आपल्याला काय बदल करायचा आहे ते सुद्धा मी इथं सांगते. हे झालं आपलं ड्राफ्टिंग. आता याच्यामध्ये आपल्याला इथे घ्यायचं आहे जी आपण क्रॉसपट्टी घेतली जाते ती इथे साडेतीन इंचावरती घ्यायची आहे आणि इकडे घ्यायची आहे पावणे तीन, म्हणजे यापेक्षा इकडं आपल्याला अर्धा ते एक इंच कमी घ्यायचं असतं. इथे आपल्याला आता सरळ रेषा देऊन घ्यायची आहे. ही झाली आपली सरळ रेषा. त्यानंतर याचं सेंटर काढायचं आहे. याचं सेंटर काढून आपला फोर टक्सचा मध्य आपल्याला इथे मिळून जातो. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, इथे एक आपल्याला एक टक्स देऊन घ्यायचा असतो. या टक्सचा आपल्याला इथून सेंटर घ्यायचं असतं, म्हणजे जे टक्स असतो उभा टक्स ते आपल्याला इथे काढायचं असतो. इथे आहे थर्टी फोर साईज मध्ये पावणे दहा इंच वरती हा टक्स आलेला आहे. दहा सुद्धा आपण घेऊ शकतो. दहा ते पावणे दहा म्हणजे दोन रेषाचा फरक येतो. तर इथे मी दहाचा टक्स घेणार आहे. थर्टी सिक्स साईज मध्ये आपण कमी जास्त होत असतं प्रमाण. इथे मी दहाचा टक्स घेते. साईजनुसार हा टक्स आपला बदलत जातो, वाढत जातो काही साईजमध्ये. जशी आपली उंची आहे त्यानुसार आपला टक्स ठरवला जातो. आता हे सेंटर आपण कुठून घेते, शोल्डरच्या इथून. आता काही ताईंना याच्यामध्ये थोडासा फॉल्ट म्हणजे डाऊट वाटत होता, आपण कुठून टक्स घेतोय. आता टक्स मध्ये दोन प्रकार असतात, इथे एक असतो आणि इथे एक असतो. या टक्स मध्ये आपल्याला काय करायचं आहे, या साईडला एक इंच ठेवायचा आहे आणि या साईडला एक इंच, म्हणजे आपण इथे टक्स घेतोय दोन इंचाचा, तर हा टक्स आपण एक इंचाचा सुद्धा घेऊ शकतो. जर आपल्याला जास्त पफ पाहिजे असेल तर इथे आपण एक एक इंचाचा म्हणजेच पूर्ण टोटल एक इंचाचा जरी टक्स घेतला तरीही चालतो. त्याच्यामध्ये तुम्हाला मी दोन पॉइंट सांगत असते, हा किंवा हा तुम्हाला जेवढाही आवडेल त्यानुसार तुम्हाला घ्यायचा आहे. दोन इंचापर्यंत आपण फोर टक्स मध्ये इथला जो टक्स आहे तो घेऊ शकतो. या पद्धतीने हाही घेऊ शकतो आणि जर जास्त आपल्याला टक्स आवडत असेल तर हाही घेऊ शकतो. शक्यतो तुम्ही एक इंचाचा टक्स घ्या, इकडे अर्धा इकडे अर्धा, छान वाटेल. आणि जास्त जर तुम्हाला असा व्यवस्थित आवडत असेल तर तुम्ही दोन इंचाचा सुद्धा घेऊ शकता. तर मी इथं एक इंचाचा घेतलेला आहे, ही कॅन्सल केलेली आहे. आता ही कॅन्सल झाली आहे म्हणून आपण या साईडला एवढंच वाढवून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण हा टक्स सुद्धा इथं जॉईंट करून घेणार आहोत. आता हा टक्स घेत असताना आपल्याला इथून दीड इंचाचं अंतर घ्यायचं आहे. इथे एक आपल्याला रेष देऊन घ्यायची आहे. या पद्धतीने इथे पाव इंचाचा टक्स असणार आहे. त्यानंतर काय करायचं आहे, इथे सुद्धा आपल्याला दीड इंच घ्यायचा आहे आणि इथे सुद्धा दीड इंचाचा घ्यायचा आहे. तर हा आकार आपल्याला इथे ठेवायचा आहे. इथे सुद्धा आपल्याला पाव इंच अशी रेषा देऊन घ्यायची आहे. त्यानंतर इथे सुद्धा आपण अर्धा इंच खाली जातोय आणि असा टक्स देऊन घेतोय या पद्धतीने. या चारही टक्स मध्ये आपल्याला दीड दीड इंचाचं अंतर यायला हवं. हे झालं आपलं फोर टक्सचं. आता याच्यामध्येच फोर टक्स मध्ये योगपट्टी नसेल घ्यायची तर डायरेक्ट आपल्याला इथे हे काढून घ्यायचं आहे. आता हा आपण एक इंचाचा टक्स घेतलेला आहे तर इथे आपल्याला एक इंच बाहेर मार्जिन घ्यायचं आहे या पद्धतीने. जर तुम्ही इथे दोन इंचाचा घेताय तर इथे आपल्याला दोन इंच घेणं गरजेचं आहे. त्यानंतर आता हा टक्स घेतल्यामुळे आपल्या इथं सुद्धा अंतर कमी होणार आहे. तर हा टक्स आपण कव्हर करण्यासाठी इथं पाव इंच बाहेर घेतोय.
पाव इंच म्हणजे दोन रेषा हे आणि हा रेषा आपल्याला जॉईंट करून घ्यायचा आहे. क्रॉस पट्टीमध्ये आपण कुठेही वाढवणार नाहीयेत, क्रॉस पट्टी आपल्याला बॅक पार्ट नुसारच लागणार आहे. तर हे झालं आपलं फोर टक्सचं कटिंग. आता हे छत्तीस साईज मध्ये जर आपल्याला घ्यायचं म्हणलं तर कपड्यावरती टाकत असताना ही कटिंग तुम्ही अशाच अशी टाकून द्यायची आहे. उंची वाढवत असताना आपल्याला इथे पाव इंच वाढवून घ्यायचं आहे कपड्यावर टाकत असताना. म्हणजे हा तुम्ही फोर टक थर्टी फोर साईज मध्ये सुद्धा फोर टक्सचा यूज करू शकता आणि थर्टी सिक्स मध्ये सुद्धा याचा वापर करू शकता. तर साईज थोडी सिमिलर असते, जास्त कुठेही आपल्याला याच्यात फरक पडत नाही. फक्त आपल्याला उंची वाढवत असताना आपल्याला इथे अर्धा इंच वाढवायचं आहे आणि इथे अर्धा इंच, आणि रुंदीमध्ये सुद्धा आपल्याला हेच करायचं आहे, अर्धा अर्धा इंच आपल्याला बाहेर वाढवून घ्यायचं आहे. म्हणजे आपण गळ्याचा आकार थोडाफार चेंज करू शकतो. आर्महोल राऊंड मध्ये पण जास्त काही बदल येत नाही, फक्त इथे आपल्याला अर्धा अर्धा इंच कुठे कुठे वाढवायचे, उंचीमध्ये इथे अर्धा इंच वाढवायचे आणि क्रॉस पट्टीमध्ये इथे वाढवायचं आहे. रुंदीमध्ये सुद्धा सेम करायचं आहे, अर्धा इंच इथं अर्धा इंच इथे. झालं आपलं पूर्ण क्लिअर. आता तुम्हाला लांब बाहीची कटिंग बघायची होती, आपण ते सुद्धा इथे दाखवणार आहोत. तर बॅक पार्ट याच्यामध्ये मी दाखवलेला नाहीये. सेम कटिंग करून तुम्ही कपड्यावरती सुद्धा कट करू शकता. आता काही ताईंना कपड्यांवरती शिकायचं होतं, पण तुम्ही सेम जर तुम्हाला कॉन्फिडन्स असेल तर डायरेक्ट कपड्यावरती सुद्धा या पद्धतीने ड्राफ्टिंग करू शकता. वेळ वाचेल आणि शिकायची पण इच्छा असेल तर आपलं शिकणं पण होऊन जातं. आता हे कट करूया आणि टाकायचं कसं हे तुम्हाला मी दाखवते. आणि बाही सुद्धा आपण दहा इंचाची कट करणार आहोत. ही आपली पूर्ण आता कटिंग झालेली आहे. आता याच्यावरून आपल्याला बाही कटिंग कशा पद्धतीने करायची आहे मी ते तुम्हाला दाखवते. आता थर्टी फोर साईज मध्ये याच्या अगोदर मी कशा पद्धतीने कटिंग टाकायची, कशा पद्धतीने करायची हे सुद्धा सांगितलेलं आहे. थर्टी फोर सिक्स साईजचा चौथा भाग येतो साडेआठ, कमरेचा तीस साईज आहे त्याचा चौथा भाग येतो साडेसात, मोंढ्याचा आपण साडेपाच घेतलेला आहे. याचा तुम्ही स्क्रीनशॉट सुद्धा काढून घेऊ शकता किंवा मी स्क्रीनवरती मेन्शन सुद्धा करते. आपण बाही कटिंग घेणार आहोत, उंची असणार आहे दहा, दहा इंचचा आपण घेणार आहोत. आता शोल्डर आपण कंपल्सरी तीनच ठेवतो कारण शिवून शोल्डर हे आपलं अडीच येत असतं. तर पुढची आपण बाहीची कटिंग जी आहे ती पाहणार आहोत. याचा स्क्रीनशॉट तुम्हाला वरती मेन्शन करते. चला आता आपण बाही कटिंग घेणार आहोत. बाही कट करत असताना बऱ्याच आपल्या ताईंना अडचण येत होती, त्यांनी रिक्वेस्ट सुद्धा केलेली आहे, कमेंटमध्ये सुद्धा त्यांनी आपल्याला सांगितलेलं आहे की दहा इंचाची बाही बघायची आहे. आता बेसिक बाहीचं माप मी तुम्हाला या अगोदर सांगितलेलं आहे. आता बाहीची आपल्याला काय होतं बऱ्याच वेळेला बाही कुठेतरी कमी पडते किंवा मग या इथे आपल्याला जोडत असताना हा भाग कमी पडतो किंवा बाहीचा आकार आपल्याला कमी पडतो, तर तो पडू नये यासाठी काही मी टिप्स सांगत आहे. बाहीचं मोजमाप घेत असताना आपल्याला हा राऊंड आपल्याला असा मोजायचा आहे.
आर्म होल राऊंड जे आहे ते या पद्धतीने मोजायचा असतो. तर हा आलेला आहे बरोबर, आपण कुठेही मार्जिन सोडलेली नाही, सव्वा आठ इंच हे माप आपल्याला लक्षात घ्यायचं आहे. तसं तर शिवण्यामध्ये हा भाग आपण नाही मोजला तरीही चालतो, पण आपण बॅक पार्टचं मोजमाप घेतोय त्याच्यासाठी हा माप सुद्धा आपल्याला मोजून घ्यायचा आहे. शिल्लक राहिलं तरी आपल्याला इथे ऍडजस्ट होऊन जातं, कमी करता येतं, पण कमी पडल्याला वाढवता येत नाही. सव्वा आठ आलं हे लक्षात ठेवायचं. कोणत्याही साईजसाठी तुम्ही हीच मेथड वापरायची आहे. सव्वा आठ इंच हे माप लक्षात ठेवायचं आहे. तर आता आपल्याला उंची आपल्या आवडीनुसार आपण कमी जास्त करणार आहोत. इथे घ्यायची आहे दहा इंचची बाही आहे. जर आपल्याला मार्जिन ठेवायची असेल तर मग इथं अकरा इंचची घ्यायची आहे. तयार तुमच्या आवडीनुसार तुम्हाला ठेवायची आहे. इथे आपण दहा इंच तयार होणारी बाही बनवतोय आणि अस्तरची आहे त्याच्यासाठी आपण इथं अर्धा इंच वाढवणार आहोत, कारण तयार ती जवळपास येऊन जाते. इथे एक ठेवू, नवीन असाल तर एक ठेवा या पद्धतीने, आणि साधी बाही असेल तर इथे तुम्हाला दीड इंच ठेवायचं आहे. तिथे आपण एक ठेवलेला आहे. अर्धा सुद्धा ठेवलं तरी पुरे होतं, कारण इतकंच फोल्ड करण्यामध्ये जातं या पद्धतीने. आणि हा भाग मग एक्स्ट्राचा राहतो, तर हा भाग इथे आपल्या शिवण्यामध्ये ऍडजस्ट होतो. जर तुम्हाला जास्त शिवण्याचा कॉन्फिडन्स असेल तर तुम्ही इथं अर्धा इंच सुद्धा एक्स्ट्रा ठेवू शकता. ही तर तुमच्या आवडीनुसार तुमची चॉईस आहे. तर मी इथं तुम्हाला सांगण्यासाठी एक इंच ठेवत आहे. या पद्धतीने एक बॉक्स तयार करून घ्यायचा आहे आणि इथून आपल्याला दहा इंच ठेवायचं आहे. या पद्धतीने इथे आपण दहा इंच ठेवलेला आहे. इथे आणि इथे शिवण्यामध्ये हा भाग आपला कव्हर होऊन जातो. आपली बाही ही दहा ते सव्वा दहा इंच अशी तयार होणार आहे. इथे सुद्धा एक आपण रेषा ओढून घेणार आहोत. त्यानंतर आपला दंड घेर जे आहे ते टाकून घ्यायचं आहे. दंड घेर आहे आपला इथं दहा इंच, दंड घेर असणार आहे दहा इंच, म्हणजे इथे मी डबल त्याचा एक भाग केलेला आहे. दहाचा अर्धा आपण पाच घेणार आहोत. त्यानंतर दीड इंच किंवा दोन इंच शिलाई मार्जिन ठेवणार आहोत. इथे आपण दीड इंच शिलाई मार्जिन ठेवलेली आहे. त्यानंतर आपलं सव्वा आठ इंच मार्जिन आलेलं होतं, तर ते कशा पद्धतीने घ्यायचं आहे. सव्वा आठ आलेला आहे या पद्धतीने या इथं टोक ठेवायचं आहे आणि क्रॉसमध्ये आपल्याला इथे रेषा देऊन घ्यायची आहे. आता आपल्याला कॅप हाईट काढायची आहे. इथून आपण कॅप हाईट घेतोय सव्वा तीन इंच आणि साडेतीन हे दोन माप आपण घेऊ शकतो. तर इथे आपल्या आवडीनुसार सव्वा तीन किंवा साडेतीन यामध्ये घ्यायचं आहे. त्यानंतर आपली शिलाई मार्जिन असणार आहे दीड. हे माप लक्षात घ्यायचे. क्रॉसमध्ये आपण जे मोजलेला मोंढा होता परत एकदा एक्सप्लेन करते. हे माप आपण घेतलेलं होतं, हेच माप आपल्याला मोजून घ्यायचं आहे या पद्धतीने.
आठ ते सव्वा आठ आपण शोल्डर सहित घेतलेला आहे. आलं बरोबर? तेच माप आपण इथे क्रॉसमध्ये टाकून घेतलेलं आहे. जिथेही आपलं टोक असेल रेषेचं तिथून आपल्याला क्रॉसमध्ये टाकायचं आहे. इथे आपण कॅप हाईट घेतलेली आहे सव्वा तीन आणि साडेतीन. आता ही रेषा आपण मार्जिनची इथं दीड आहे ती अशी ओढून घेणार आहोत आणि ही रेषा आपण सरळ करून घेणार आहोत. या पद्धतीने जर तुम्ही बाही कट केली तर कुठेही तुमची बाही कमी पडत नाही. आता इथे फिश कटचा आकार द्यायचा आहे, ते कशा पद्धतीने द्यायचा ते सुद्धा तुम्हाला सांगते. आता ही रेषा इथे आपण जोडून घेणार आहोत आणि ही मार्जिन इथे जोडून घेणार आहोत. आता इथे तुम्हाला जर साधा ब्लाऊज शिवायचा असेल तर इथे तुम्हाला अशा पद्धतीने मार्क करून घ्यायचा आहे. म्हणजे हा भाग जर फोल्ड केला तर तुमचं हे मार्किंग बरोबर यायला हवं. आता इथे आकार देत असताना भरपूर जणांना अडचण येते, तर काय करायचं आहे, याचं सेंटर काढायचं. या पद्धतीने टेप आपला फोल्ड करून घ्यायचा आहे, याला सेंटर देऊन घ्यायचं. वरती आपल्याला जायचं आहे पाव इंच या पद्धतीने, म्हणजे इथे दोन रेषा वर घ्यायच्या आहेत आणि पाव इंच खाली. हे झालं आपलं आकार. तर पॉइंट झालेले आहेत, यानुसार आपल्याला आकार देऊन घ्यायचा आहे. हा आकार आपण इथून पाव इंच खाली येणार आहोत या पद्धतीने. हा झाला आपला बाहीचा आकार. यामुळे काय होतं, इथे जास्त गुड्या येत नाहीत आणि आपला आकारही व्यवस्थित येतो. आता दुसरा आकार देत असताना आपल्याला इथून दीड इंच सोडायचा आहे आणि हा आकार आपल्याला अशा पद्धतीने खाली देऊन घ्यायचा आहे. हा झाला आपला फिश कटचा आकार. पाहू शकता, असे तुम्हाला दिसेल छान असा कर्व आकार आलेला आहे. दोन्हीतलं अंतर जे आहे ते जवळपास एक इंचच आलेलं आहे. पाहू शकता पाऊण इंच आलेला आहे. एक इंच जर घेतलं तर मग इथे जास्त गुड्या येतात, पाऊण इंच घेतलं तर हे परफेक्ट बसतं. एकही घेऊ शकता, पाऊणही घेऊ शकता. जर एक घेतलं तर जास्त मग गुड्या पडण्याची शक्यता असते, तर हे तुमच्या आवडीनुसार आहे. ही झाली आपली दहा इंचची बाही कटिंग प्लस एक इंच मार्जिन. या पद्धतीने आपली बाही कटिंग झालेली आहे. खूप सोप्या पद्धतीने सांगण्याचा प्रयत्न केलेला होता. एका ताईंना पाहिजे होती ही कटिंग, चौतीस साईजचा फोर टक्सचा ब्लाऊज आणि दहा इंचाची बाही कटिंग. आता ही बाही कटिंग तर केलेली आहे, पण बसणं हे तितकंच महत्वाचं आहे. आपल्याला जे आर्महोल राऊंड आहे तिथे बसणं सुद्धा तितकंच महत्वाचं आहे. आता मोजून सुद्धा दाखवते तुम्हाला, मोजलं म्हणजे तुमच्या लक्षात येऊन जाईल. हा झाला आपला आकार, हा झाला फिश कटचा आकार. मी जे सांगते ते तुम्हाला घरी प्रॅक्टिस करणं तितकंच गरजेचं असतं. हा झाला आपला फिश कटचा आकार. इथे तुम्हाला आता यावरती आपण मोजून पाहूया.
मोजल्यामुळे काय होतं, आपली बाही मग शिवत असताना जर आपण कपड्यावरती ठेवली तर कुठेही कमी पडणार नाही. शोल्डरचं सोडून द्यायचं आपण दिलेलं नाही, त्याच्यामुळे इथं पासूनच मोजून घेणार आहोत. या पद्धतीने फिरवत असताना आपल्याला सावकाश फिरवायचे या पद्धतीने पाहू शकता. तर इथं मी तुम्हाला मार्जिनचा आकार कट केलेला नाहीये, हे सुद्धा कट करून दाखवते म्हणजे लक्षात येऊन जाईल. आणखी एकदा पाहूया, वाटलं तर इकडून पाहू, उलट्या दिशेने सुद्धा पाहू शकतो आपण. मार्जिनला मार्जिन आली बरोबर आली. त्यानंतर आता या पद्धतीने राऊंड मध्ये फिरवायचं आहे. कुठेही आपण बाही खेच नाहीत किंवा मग ओढल्या जात नाहीये. सेंटरला सेंटर आलं बरोबर. या पद्धतीने बाही आपली परफेक्ट बसणार आणि कुठेही गुड्या वगैरे पडणार नाही. थर्टी फोर साईज मध्ये तुम्ही ही कटिंग वापरू शकता आणि थर्टी सिक्स मध्ये सुद्धा ही कटिंग वापरू शकता. बदल काय करायचे आहे ते तुम्हाला मी सांगितलेलं आहे. तरी जर तुम्हाला समजलं नसेल तर आणखी एकदा सांगण्याचा प्रयत्न करते. तर हा समजा आपला ब्लाऊज पीस असणार आहे. त्यावरती काय करायचं आहे, हे जे आपण ड्राफ्टिंग केलेलं आहे हे जशास तसं ठेवायचं आहे. आता हा समजा आपला ब्लाऊज पीस असणार आहे. गळा वाढवायचा असेल तर आपण इथे खाली वाढवून घेऊ शकतो आणि इथे वाढवायचं म्हणलं तर आता याच आकारामध्ये अर्धा अर्धा इंच आपण वाढवून घ्यायचा आहे. या पद्धतीने झालं. फिटिंगही वाढेल, इकडच्या साईडला रुंदी पण वाढेल आणि खाली उंची सुद्धा वाढणार आहे. या पद्धतीने आपण आकार काढून घ्यायचा आहे आणि हे ड्राफ्टिंग आपलं तयार असणार आहे. थर्टी फोर साईज पर्यंत आपण वापरू शकतो, कुठेही आपल्याला कमी पडत नाही आणि दोन्ही साईज मध्ये सिमिलर असतं कारण मार्जिन सोडलेली असते, त्याच्यामध्ये हे कव्हर होऊन जातो. तर तुम्हाला या व्हिडिओतील माहिती आवडली असावी. माहिती आवडली असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच माहितीपूर्ण व्हिडिओ सोबत. चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि आपल्या इतर मैत्रिणींना सुद्धा हा व्हिडिओ शेअर करा, त्यांना सुद्धा माहितीपूर्ण माहिती घेता येईल, घर बसल्या शिवण क्लास करता येईल. आता संक्रांत आलेली आहे जवळ, स्वतःचा जरी तुम्ही ब्लाऊज शिवलात तर तुमची बचत होणार आहे. आणि आपलं शिकण्याची जर इच्छा असेल, बाहेर जाऊन आपल्याला शिकणं नसेल होत तर तुम्ही घरच्या घरी सुद्धा प्रयत्न करू शकता. तर नक्कीच यातील तुम्हाला माहिती आवडली असावी. आता पुढचा व्हिडिओ आपल्याला कशावरती घ्यायचा आहे ते सुद्धा तुम्ही मला सुचवू शकता. तुमच्या माहितीनुसार आपण नवीन नवीन व्हिडिओ घेऊन येत असतो. जितक्याही अडचणी येतात तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये टाकल्यात तरी मी त्या वाचून तुमचा रिप्लाय देण्याचा प्रयत्न करत असते. तर एका ताईंनी सांगितलं होते की दहा इंचाची बाही पाहिजे, तर आपण त्याच्यावरती हा व्हिडिओ बनवलेला आहे. खूप सुंदर स्टेप बाय स्टेप आणि परफेक्ट आपली कटिंग असणार आहे. व्हिडिओतली माहिती आवडली असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओ सोबत. तोपर्यंत thank you for watching. धन्यवाद पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल.